नमस्कार, मी ॲडव्होकेट यशवंत महादेव साधू. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट किंवा घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच. हिंसाचारापासून पीडित व्यक्तीचे म्हणजे महिलेचे हित जपण्यासाठी आणि संरक्षण करण्यासाठी किंवा तिला सुरक्षा बहाल करण्यासाठी विधिमंडळाकडून हा अतिशय महत्त्वाचा कायदा करण्यात आलेला आहे. एखाद्या स्त्रीवर अत्याचार झाल्यानंतर ती जर पोलीस स्टेशनला गेली तर पोलीस अधिकारी तिला संरक्षण अधिकाऱ्याकडे पाठवत असतात आणि मग संरक्षण अधिकारी तिच्या वतीने जे एम एफ सी कोर्टामध्ये म्हणजे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोर्टामध्ये खटला दाखल करत असतात. किंवा एखादी स्त्री किंवा तिचे नातेवाईक एखाद्या वकिलामार्फत स्वतःहून सुद्धा डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट खाली खटला दाखल करू शकते. आता या खटल्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या खटल्यापासून किंवा या खटल्यामुळे स्त्री पाच प्रकारचे आदेश मिळवू शकते किंवा स्त्रीच्या बाबतीत जे पाच रिलीफ आहेत या कायद्यामध्ये ते पुढील प्रमाणे आहेत. सर्वात महत्त्वाचा संरक्षणात्मक आदेश किंवा प्रोटेक्शन ऑर्डर. हा संरक्षणात्मक आदेश म्हणजे काय, तर एखाद्या पुरुषाने त्या स्त्रीसोबत पुन्हा डोमेस्टिक व्हायलन्सचे कृत्य करू नये म्हणून दिलेला आदेश. निवासाचा आदेश म्हणजेच रेसिडेन्स ऑर्डर. एखाद्या स्त्रीला सामायिक घरामध्ये राहण्यासाठी किंवा घरभाडं देण्यासाठी केलेला आदेश म्हणजे रेसिडेन्स ऑर्डर. तिसऱ्या प्रकारचा रिलीफ आहे तो म्हणजे आर्थिक आदेश म्हणजे मॉनिटरी ऑर्डर. त्याचबरोबर चौथ्या प्रकारचा जो आदेश आहे तो म्हणजे एखाद्या स्त्रीचं लहान बाळ असेल तर त्याची कस्टडी प्रतिवादीकडून मिळवण्याचा आदेश म्हणजे कस्टडी ऑर्डर. त्यानंतर पाचवा जो आदेश आहे तो भरपाईचा आदेश म्हणजे कॉम्पेन्सेट करण्यासाठी दिलेला ऑर्डर. आता अशा प्रकारे एकदा डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टमध्ये खटला दाखल झाला की न्यायाधीश तीन दिवसामध्ये प्रतिवादीने कोर्टात हजर व्हावे आणि आपले म्हणणे दाखल करावे अशा प्रकारचा आदेश पारित करू शकतात. त्याचबरोबर काही अंशी जर न्यायाधीशाला तो खटला प्रथमदर्शनी पटला तर न्यायाधीश एखादी नोटीस काढण्या अगोदर सुद्धा स्त्रीच्या लाभात किंवा पीडित स्त्रीला एखादी ऑर्डर देऊ शकतात किंवा तिच्या लाभात देऊ शकतात. अशा प्रकारे मुख्यत्वे करून पीडित स्त्रीचे संरक्षण करण्यासाठी आणि तिचे हित जपण्यासाठी विधिमंडळाने हा अतिशय उत्तम असा डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट नावाचा कायदा केलेला आहे. धन्यवाद.